बारा नोव्हेंबर ही तारीख महाराष्ट्राच्या राजकारणात सुवर्ण अक्षरांनी कोरली जाणार आहे, कारण याच दिवशी सुप्रीम कोर्टात होणारी सुनावणी उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे या दोघांचं राजकीय भवितव्य ठरवणार आहे. गेल्या अडीच ते तीन वर्षापासून उद्धव ठाकरे या सुनावणीकडे आशेने पाहत आहेत. सत्ता गेल्यानंतर उद्धव ठाकरेंच्या डोळ्यात फक्त एकच आशा आहे, सत्य बाहेर येईल आणि न्याय होईल. मात्र दुसरीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं राजकीय अस्तित्व या निर्णयावर टांगणीला लागलं आहे. भाजपचं पाठबळ असूनही सुप्रीम कोर्टाचा निर्णय जर फिरला तर शिंदेंचे सर्व दरवाजे बंद होऊ शकतात. आपल्याला आठवतंय का दोन हजार बावीसचं राजकीय भूकंप, जेव्हा मध्यरात्री मुंबईतून सुरू झालेला शिंदे गटाचा प्रवास थेट गुवाहाटीपर्यंत पोहोचला. शिवसेनेच्या नावावर शिवसेना दोन भागात फाटली. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना बाळासाहेबांची आणि उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे अशी विभागणी झाली. यानंतर ठाकरेकडील सुनील प्रभू यांनी अपात्रतेचा मुद्दा उपस्थित केला. सोळा आमदार ज्यात शिंदे स्वतः होते ते पक्षविरोधात गेल्याने अपात्र ठरावेत अशी मागणी करण्यात आली. तेव्हा प्रकरण सुप्रीम कोर्टात गेलं आणि तिथूनच सुरू झाली तारखांवर तारखांची कहाणी. सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांनी या प्रकरणावर काही महत्त्वाच्या टिप्पणी केल्या होत्या. त्यांनी म्हटलं होतं की विधिमंडळातील बहुमताच्या आधारावर एखाद्या पक्षाचं अस्तित्व ठरू शकत नाही. हीच टिप्पणी उद्धव ठाकरेंच्या वकिलांनी कपिल सिब्बल आणि अभिषेक मनु सिंघवी आपल्या बाजूने ढाल म्हणून वापरली. कारण निवडणूक आयोगाने आणि विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी शिंदे गटाला बहुमतावर चिन्ह आणि पक्ष दोन्ही दिलं होतं आणि हीच गोष्ट कायदेशीरदृष्ट्या संशयास्पद ठरू शकते. जर या टिप्पणींना बाइंडिंग प्रेसिडेंट मानलं गेलं तर उद्धव ठाकरेंची बाजू सुप्रीम कोर्टात पुन्हा एकदा मजबूत होईल. कपिल सिब्बल यांनी मागील सुनावणीत कोर्टाला सांगितलं होतं, मला फक्त पंचेचाळीस मिनिटांचा वेळ द्या, मी संपूर्ण प्रकरण स्पष्ट करतो. जस्टिस सूर्यकांत यांनी त्यांना सल्ला दिला होता की आमदार अपात्रतेबाबत आणि निवडणूक आयोगाच्या निर्णयाबाबत दोन्ही सुनावणी एकत्र घ्या. आता या सल्ल्यावर सगळा खेळ अवलंबून आहे, कारण जर दोन्ही सुनावण्या एकत्र घेतल्या तर कपिल सिब्बल यांना संधी मिळेल, राहुल नार्वेकर यांचा निर्णय पुन्हा फिरवण्यात येईल. गेल्या तीन वर्षांपासून उद्धव ठाकरेंना कोर्टाच्या तारखा, राजकीय आरोप आणि संघटनात्मक आव्हानांचा सामना करावा लागतोय. लोकसभेत यश मिळालं, पण विधानसभेत ते पुरेसं ठरलं नाही. शिवसेनेच्या पारंपरिक संघटनेवर शिंदे गटाने कब्जा केला. उद्धव ठाकरेंनी नवीन पक्ष आणि चिन्हासह जनतेत उतरण्याचा प्रयत्न केला, पण जुन्या शिवसेनेचा आत्मा परत आणणं अजून बाकी आहे. आता ठाकरे यांचं म्हणणं स्पष्ट आहे, आपण हरलो नाही, आपल्याला हरवलं गेलं आणि या सुनावणीमध्ये ते हेच सिद्ध करू इच्छितात. या राजकीय संघर्षात एक नवा ट्विस्ट आला आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याची चिन्ह दिसत आहेत. दोघांमध्ये संवाद सुरू झालाय आणि दोघेही एकाच विचारसरणीच्या बाजूने उभे आहेत. याचा अर्थ शिवसेनेचा पारंपरिक मतदार पुन्हा एकदा येऊ शकतो. पण यावेळी आश्चर्य म्हणजे शरद पवार मात्र संपूर्ण शांत आहेत. ना कोर्टात त्यांची बाजू ऐकू येत आहे, ना ते वादावर भाष्य करतात. त्यांचा आणि अजित पवारांचा संवाद पुन्हा सुरू झालाय, म्हणून ठाकरे एकटे पडल्याचं चित्र समोर येतंय. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर फेक मतांची चर्चा पुन्हा तापली आहे. जर हा मुद्दा स्वीकारला गेला तर निवडणुका दोन तीन महिने पुढे ढकलल्या जाऊ शकतात.
त्या दरम्यान सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला आणि ठाकरेंना पक्षचिन्ह परत मिळालं तर महाराष्ट्राचं राजकीय समीकरण पूर्ण बदलू शकतं. दरवेळीप्रमाणे एकनाथ शिंदे दिल्लीला गेले आहेत. कधी पहाटे, कधी मध्यरात्री अमित शहांशी भेट, पंतप्रधान मोदींशी चर्चा. असे म्हटलं जातं की शिंदेंचं राजकीय आयुष्य आता पूर्णपणे भाजपच्या हातात आहे. भाजपाने साथ सोडली तर शिंदेंची खुर्ची डळमळीत होईल आणि म्हणूनच बारा नोव्हेंबरची सुनावणी फक्त ठाकरेंच्याचसाठी नाही तर शिंदेसाठीही अग्निपरीक्षा आहे. गेल्या काही महिन्यांपासून उद्धव ठाकरेंना वारंवार एकच म्हणणं ऐकायला मिळते, ठाकरे रामभरोसे आहेत. कोर्टातील तारखांवर तारखा, त्यांचा राजकीय प्रवास तिथेच थांबलेला आहे. एकीकडे ते जनतेशी संवाद साधत आहे तर दुसरीकडे कोर्टातील निर्णयाची ते वाट पाहत आहे. बारा नोव्हेंबरचा निकाल उद्धव ठाकरेंना न्याय देईल का, की पुन्हा एकदा सत्ता समीकरण शिंदेच्या बाजूने फिरेल? या सुनावणीचा निकाल काही असो, महाराष्ट्राच्या राजकारणाचा इतिहास मात्र बदलणारा आहे. जर उद्धव ठाकरेंच्या बाजूने निर्णय गेला तर शिंदेच्या सोळा आमदारांचे राजकीय अस्तित्व संपेल. पण कोर्टाने जर सध्याचा निर्णय कायम ठेवला तर ठाकरे गटाला नव्याने उभं राहावं लागेल. म्हणूनच बारा नोव्हेंबर रोजी सुप्रीम कोर्टाच्या त्या एका निर्णयाकडे संपूर्ण महाराष्ट्र डोळे लागलेले आहेत. तुम्हाला काय वाटतं, सत्य कोणाच्या बाजूने आहे, ठाकरे की शिंदे? तुमचं मत कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा आणि अशाच राजकीय विश्लेषणासाठी Maharashtra तीनशे साठ चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय.